असून आता लाडक्या बहिणींना कसलेच काळजी करण्याची गरज नाही. आता कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता थेट डेबिटच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता तुम्हाला कसलेच काळजी करण्याची गरज नाही. सोबतच आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अजून दोन महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. यामध्ये आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम तर आता जमा होणारच आहे, मात्र त्यासोबत आता गॅसचा देखील हप्ता मिळणार आहे. गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. सोबतच आता लाडक्या बहिणींना तब्बल चाळीस हजार रुपयांचे देखील आता वाटप सुरू झाले आहे. तर आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपयांचे वाटप करत आहे आणि तुम्हाला देखील आता चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. त्याचबरोबर आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये त्याचबरोबर कोणत्या बँक खात्यावरती देखील मे महिन्याचा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता राज्य सरकारची एक अतिशय महत्त्वाची सूचना पाहायला मिळत आहे, ते म्हणजेच की आता मे महिन्याचा अकरावा हप्ता आता लवकरच बँक खात्यावरती जमा होणार आहे. मात्र आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि हे एक छोटंसं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती आता मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि हे एक महत्त्वाचं काम केलं की लगेचच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार असल्यामुळे आता हे एक महत्त्वाचं काम तुम्हाला तात्काळ करून घेणं आवश्यक असणार आहे. तर मग आता कोणतं काम केलं की लगेचच बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होणार आहे, सर्व काही मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर आपण आता सविस्तर अपडेट पाहणार आहोत. फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता तुम्ही जर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत गेला तर आता तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. यामध्ये आता तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला एकूण चाळीस हजार रुपयांचा देखील आता लाभ मिळणार आहे आणि चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी काय करायचं आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता सर्वात अगोदर कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या बँकेमध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण सर्वात अगोदर पाहूयात. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून आता सर्वात अगोदर पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा होणार आहे. यामध्ये आता पंधरा जिल्हे कोणते आहेत ते देखील मी सांगत आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो आहे पुणे, त्यानंतर दुसरा जिल्हा आहे बीड, त्यानंतर तिसरा जिल्हा वाशिम, चौथा जिल्हा आहे चंद्रपूर. या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर पाचवा जिल्हा सातारा, सहावा जिल्हा सांगली आहे, सातवा जिल्हा सोलापूर, आठवा जिल्हा जळगाव, नववा जिल्हा नाशिक आहे, दहावा जिल्हा अमरावती, अकरावा जिल्हा यवतमाळ, बारावा जिल्हा बुलढाणा, तेरावा जिल्हा रायगड, चौदावा जिल्हा पालघर, आणि पंधरावा जिल्हा या ठिकाणी नागपूर. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता सर्वात आधी जमा होत आहे. थेट आता डेबिटच्या माध्यमातून रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पहिल्या टप्प्यामध्ये आता पंधरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची आता रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील पंधरा जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता टप्प्याटप्प्याने मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे आता वितरण करण्यामध्ये येणार आहे. आता कोणते जिल्हे आहेत ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता कोणत्या बँक खात्यावरती आता मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता बँकांची यादी जाहीर झालेली आहे. यापैकी आता कोणत्या एका बँकेमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. तुमचं आता बँक अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की आता स्टेट बँक ऑफ इंडियाचा समावेश पाहायला मिळत आहे. आता एस बी आय बँकेमध्ये देखील म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडिया या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच की या बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता दुसरी बँक आहे ती म्हणजेच की बँक ऑफ बरोडा असेल, त्यानंतर बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर पंजाब नॅशनल बँक या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता या बँकेधारक महिलांना म्हणजेच की या बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतरची बँक आहे युनियन बँक ऑफ इंडिया, त्यानंतर कॅनरा बँक आहे, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र आणि त्यानंतर central bank of bank of India या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येत आहे. त्यानंतरची बँक आहे H D F C bank असेल, त्यानंतर I C I C I bank असेल, त्यानंतर कोटक महिंद्रा बँक आणि ॲक्सिस बँकेचा देखील समावेश पाहायला मिळत आहे आणि त्यानंतर येस बँक देखील पाहायला मिळत आहे. या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा अकरावा हप्ता थेट डेबिटच्या माध्यमातून आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरची बँक आहे ती म्हणजेच की आता इंडियन ओव्हरसीज बँक असेल, त्यानंतर इंडियन बँक असेल, त्यानंतर I D B I bank असेल आणि त्यानंतर you C O bank या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता या बँकधारक महिलांना म्हणजेच की या बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मी पुन्हा एकदा बँकांची नावे तुम्हाला सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. आता पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की state bank of of India, त्यानंतर bank of Baroda, bank of India असेल, त्यानंतर पंजाब नॅशनल बँक असेल, त्यानंतर युनियन बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर कॅनरा बँक, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया या देखील बँकेमध्ये आता हा हप्ता वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर H D F C bank असेल, त्यानंतर I C I C bank असेल, त्यानंतर कोटक महिंद्रा बँक असेल, त्यानंतर ॲक्सिस बँक आहे, त्यानंतर येस बँक आहे, त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक आहे, त्यानंतर इंडियन बँक आहे, त्यानंतर I D B I बँकेमध्ये देखील आता हप्त्याची रक्कम जमा होणार आहे आणि त्यानंतर you C O बँकेमध्ये देखील आता हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता पोस्ट देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम आता सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचं देखील आता पोस्टामध्ये खातं असेल तर तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या बँकेमध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होत आहे ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांचा लाभ आता कसा मिळवायचा ते आपण सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा होणार आहे. मात्र आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी देखील एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि ते छोटंसं काम केलं की लगेच तुमच्या बँक खात्यावरती आता मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होणार आहे. आता कोणतं एक काम केलं की मे महिन्याचा अकरावा हप्ता मिळणार आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी आता काय करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता एकंदरीत जर विचार केला तर आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो जसा तुम्हाला लाभ मिळत आहे त्याचप्रमाणे आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता तुमच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे देखील आता पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. यामध्ये आता तुम्हाला वार्षिक तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. प्रत्येक गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता गॅस सिलेंडर योजनेचा पहिला हप्ता आठशे तीस रुपयांचा असेल, दुसरा देखील हप्ता आठशे तीस रुपयांचा असेल आणि तिसरा देखील हप्ता आठशे तीस रुपयांचा. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता गॅस सिलेंडर योजनेचे वार्षिक तुम्हाला आता दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. मात्र याच्यासाठी देखील तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि हे छोटंसं काम केलं की लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती आता गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याची रक्कम ही जमा होईल. तर आता याच्यासाठी तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. आता कोणता अर्ज केला की तुम्हाला देखील लाभ मिळेल ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सर्वात अगोदर तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला ते एक अर्ज करायचा आहे, म्हणजेच की नोंदणी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला देखील आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ मिळेल. त्याचबरोबर तुम्ही गावातील तुमच्या म्हणजेच की तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन किंवा गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन या संदर्भामध्ये तुम्ही चौकशी करू शकता. तुम्ही जर आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती देखील अर्ज केला की लगेच तुम्हाला देखील आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ मिळेल, म्हणजेच की वार्षिक दोन हजार चारशे नव्वद रुपयांचा लाभ आता तुम्हाला देखील मिळेल. त्यानंतर आता एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ आता कोणत्या लाडक्या बहिणींना राज्य सरकार करत आहे आणि तुम्हाला देखील एकूण चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी आता काय करायचं आहे ते देखील आपण पाहणार आहोत. आणि त्यानंतर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी कोणते एक छोटंसं काम करायचं आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपयांचे आता वाटप करत आहे. तुम्हाला देखील याचा जर लाभ घ्यायचा असेल तर आता काहीच काळजी करू नका, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता राज्य सरकार तुम्हाला देखील एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ देणार आहे. तुम्हाला जर आता व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी आता तुम्हाला राज्य सरकार कर्ज देत असून तुम्हाला एकूण आता चाळीस हजार रुपयांपर्यंत आता कर्ज मिळणार आहे आणि हे कर्ज तुम्हाला आता परतफेड देखील करण्याची गरज पडणार नाही. ज्याप्रमाणे आता लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती येईल तो त्याचप्रमाणे नंतर आता बँकेकडे वळवला जाईल. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता राज्य सरकार तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी एकूण चाळीस हजार रुपयापर्यंत आता कर्ज देत आहे आणि हे कर्ज तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता हेच कर्ज आता परतफेड करेल. म्हणजेच की एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता हा तुम्हाला न देता पुन्हा आता बँकेकडे वळवला जाईल. म्हणजेच की आता जर पाहायला गेलं तर तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी तुम्ही देखील आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज करू शकता आणि तुम्ही देखील एकूण आता चाळीस हजार रुपयांचा लाभ घेऊ शकता. आता सर्व काही आपण पाहिले आहे. त्यानंतर आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी कोणते एक छोटंसं काम करावं लागणार आहे जेणेकरून मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा होईल, ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती लक्ष देत चला. आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापोटी साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती थेट आता डेबिटच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र आता राज्य सरकारची एक अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे, ती म्हणजेच की आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी आता काहीसे छोटेसे कामे करून घेणे अत्यंत आवश्यक असणार आहे. यामध्ये आता पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की आता तुम्हाला ई के वाय सी करून घ्यावी लागणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी केलेली असेल तर काहीच काळजी करू नका. जर ई के वाय सी केलेली नसेल तर आत्ता सी एस सी सेंटरवरती जाऊन ई के वाय सी करून घ्या, कारण की आता तुमच्या पाशी फक्त दोन ते तीन दिवस शिल्लक आहेत. जर तुम्हाला देखील आता मे महिन्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर याच्यासाठी आता तुम्हाला ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. तात्काळ आता ई के वाय सी करून घ्या, कारण की आता ई के वाय सी केले तरच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा होणार आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी देखील लिंक असणं आवश्यक आहे. जर लिंक नसेल तर तात्काळ लिंक करून घ्या, कारण की आता लिंक जर केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता सर्वात आधी हे दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्या, जेणेकरून तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची आता रक्कम जमा होईल. साधारणतः आता दोन ते तीन दिवसांमध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटले कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.